नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आंतरराष्ट्रीय बाजारात मागच्या दोन तीन दिवसांमध्ये कापूस दरात काहीसे चढ उतार होत आहेत, पण देशातील बाजारात भाव मात्र टिकून आहेत. तर दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारातील पोषक स्थिती ही पुढच्या काही काळामध्ये भावाला आणखीन आधार देऊ शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासक, निर्यातदार आणि व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. पण आपल्या शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा प्रश्न पडला, तो म्हणजे की मार्च महिन्यामध्ये कापसाचे भाव कसे राहू शकतात, आणि याच प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. यासोबतच आज देशातील बाजारात नेमके भाव काय होते आणि आवक किती झाली होती याचाही आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता सुरुवातीलाच आपण देशातील बाजारात नेमका आज भाव काय होता आणि आवक किती झाली होती तेच पाहूयात आणि सुरुवात करूयात भावापासून. तर मागच्या दोन दिवसांमध्ये कापसाच्या भावात पुन्हा शंभर रुपयांची वाढ झाली होती आणि कापसाचा सरासरी भाव देशातील बहुतांशी बाजारांमध्ये सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. पण अनेक बाजारांमधली भाव पातळी सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान पाहायला मिळाले. आता काही बाजारांमध्ये कमाल भाव म्हणजे जास्तीत जास्त भाव सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान सुद्धा होता, काही राज्यांमध्ये यापेक्षा जास्त सुद्धा होता. तसंच सरासरी भाव पातळी वेगवेगळ्या बाजारांमध्ये कमी जास्त होती. काही ठिकाणी सात हजार पाचशे, काही ठिकाणी सात हजार चारशे रुपये अशी देखील होती. आता कापूस बाजारातली ही स्थिती जर पाहिली तर पुढच्या काळामध्ये सुद्धा भाववाढीला वाव आहे आणि पुढच्या दोन ते तीन आठवड्यांमध्ये कापसाचे भाव आणखी क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत वाढू शकतात आणि भाव पातळी आपल्याला सरासरी साडेसात हजारांपर्यंत वाढलेली दिसेल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता पाहूयात आज दिवसभरात देशातील बाजारामध्ये कापसाची आवक किती झाली होती. तर उद्योगांनी दिलेल्या माहितीनुसार आज म्हणजे शुक्रवारी तेवीस फेब्रुवारी रोजी देशातील बाजारात एक लाख बारा हजार सहाशे गाठींची आवक झाली होती. यापैकी सर्वाधिक आवक झाली होती ती महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातील बाजारात तब्बल अडतीस हजार सातशे गाठींची आवक झाली होती. म्हणजेच देशातील सगळ्या बाजारांमध्ये जेवढी आवक झाली होती त्यापैकी तब्बल पस्तीस टक्के आवक ही एकट्या महाराष्ट्रात झाली होती. त्यानंतर गुजरातमध्ये देखील आवक जास्त होती. गुजरातमधील बाजारात छत्तीस हजार चारशे गाठींची आवक झाली होती. आता आपण जर महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमधीलच कापूस आवकेची जर तुलना केली तर एकूण देशातील आवकेपैकी या दोन्हीच राज्यांमध्ये तब्बल सदुसष्ट टक्के आवक झाली होती. म्हणजेच या दोन्ही राज्यांमधील आवक आज रोजी सुद्धा आपल्याला इतर राज्यांच्या तुलनेमध्ये जास्तच दिसते. आता बघूयात की वायद्यांमध्ये कापसाला काय भाव मिळाला होता. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायद्यांमध्ये मागच्या दोन चार दिवसांपासून चढउतार सुरू आहेत. आजचा जर आपण विचार केला तर दुपारपर्यंत कापूस वायदे पुन्हा चौऱ्याण्णव सेंट प्रति पाऊंडपर्यंत पोहोचले होते. आता आपल्या रुपयात आणि क्विंटलमध्ये सांगायचं झालं तर सोळा हजार आठशे साठ रुपये असा भाव होतो. तर आपल्या देशातील वायद्यांमध्ये म्हणजे M C X multi commodity एक्सचेंजवर वायदे साठ हजार चारशे रुपयांपर्यंत वाढले होते किंवा पोहोचले होते.
आता रुपयात आणि क्विंटलमध्ये जर आपण पाहिलं तर हा भाव होतो सोळा हजार नऊशे रुपये. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आणि आपल्या देशातील वायदे हे जवळपास समान पातळीवर पोहोचले आहेत, म्हणजेच भाव एकच झाले आहेत. हे झालं वायद्यांचं. आता बघूयात प्रत्यक्ष कापूस खरेदीत म्हणजे प्रत्यक्ष खंडीच्या व्यवहारांमध्ये किती भाव मिळाला. तर आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला माहिती आहे की आपण प्रत्यक्ष कापसाचे भाव हे कॉटलुक ए इंडेक्सच्या माध्यमातून बघत असतो. आता कॉटलुक ए इंडेक्स काय हे आज सांगत नाही, कारण आपण दर दिवशी आठवडा दोन आठवड्याची चर्चा केली. कॉटलुक ए इंडेक्स काल हा शंभर पूर्णांक पन्नास सेंटवर होता, म्हणजेच एक डॉलर पाच सेंट. आता कॉटलुक ए इंडेक्सचा जो भाव आहे शंभर पूर्णांक पन्नास सेंटचा हा कालचा आहे. आता कॉटलुक ए इंडेक्सचा जो भाव आहे तो आपल्याला रात्री मिळत असतो, त्यामुळं आपण कालच्याच दरानं हा विचार करतोय आणि आजचा दर हा वाढलेला असू शकतो, कारण वायद्यांमध्ये आणि अनेक देशातील बाजारांमध्ये सुधारणा दिसून आली होती. आता आपण जर कॉटलुक ए इंडेक्सचा हिशोब आपल्या इकडल्या गणितानुसार केला तर हा भाव येतो अठरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा, म्हणजेच हा भाव येतो रुईचा. आता आपल्या देशातल्या जर प्रत्यक्ष खरेदीचे भाव पाहिले खंडीचे तर ते आहेत सत्तावन्न ते अठ्ठावन्न हजार रुपये. आपण जर सरासरी काढली, आपण सरासरी पकडूया सत्तावन्न हजार पाचशे रुपये, तर हा भाव येतो सोळा हजार एकशे पन्नास रुपये. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातील प्रत्यक्ष खरेदीचे भाव हे आपल्या देशातील भावापेक्षा जास्तच आहे. कितीने जास्त आहे तर ते आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपयाने. म्हणजेच काय तर आपला कापूस बावीसशे पन्नास रुपयांनी स्वस्त पडतोय इतर देशांना. त्यामुळं भारतातून निर्यातसुद्धा चांगली सुरू आहे, निर्यातीचे सौदेसुद्धा होत आहेत. थोडक्यात काय, भारताच्या कापसाला स्वस्त असल्यामुळं चांगली मागणी आहे आणि याचाच आधार आपल्या भावाला सुद्धा मिळतोय आणि पुढच्या काळात सुद्धा मिळेल असा अंदाज आहे. अभ्यासकांनी असं सांगितलं की पुढच्या काही आठवड्यांमध्ये म्हणजे मार्च महिन्यात कापसाचा भाव हळूहळू वाढत साडेसात हजार रुपयांचा टप्पा गाठेल. म्हणजे सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे देशातील कापसाचा सरासरी भाव साडेसात हजार रुपयांपर्यंत पोहोचू शकतो असा अंदाज आहे. पण आपण शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे कापूस आहे त्यांनी कापूस विक्री करताना बाजाराचा एकतर आढावा घ्यावा आणि कापूस विक्री करताना आपल्या मालाचे दोन तीन टप्प्यात जर विक्री केली तर चांगला फायदा होऊ शकतो असं आवाहन सुद्धा अभ्यासकांनी केलं आहे. आता कापूस बाजारात या पुढच्या काळात काय घडामोडी घडतील त्याची माहिती आम्ही तुम्हाला वेळेत देतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.